SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. ओबीसींचे 100 आमदार विधानसभेत जायला हवे आहेत. 100 आमदार जर विधानसभेत गेले तर कोणताही ठराव ओबीसींच्या विरोधात मंजूर होत नाही, हे लक्षात घ्या. ही लढाई राजकीय लढाई आहे. भारतीय जनता पक्षाने जर ओबीसींची बाजू घेतली आणि मनोज जरांगेंनी भाजपवर टीका केली तर मी समजू शकतो की हे भांडण आहे. पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही तरीही मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत. राजकारण लक्षात घ्या. यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असल्याचे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. प्रकाश आंबेडकर हे काल सोलापुरामध्ये बोलत होते. वंचित बहुजन आघाडी आयोजित आरक्षण बचाव यात्रेचे जोरदार स्वागत पंढरपूर येथे करण्यात आले. राज्यभरात ही यात्रा मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे. अनेक ओबीसी संघटना आणि संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. तसेच या यात्रेला सगळीकडे मोठा प्रतिसाद मिळत आहे. ओबीसींनी राजकीय चेहरा दाखवला नाही तर आरक्षण वाचणार नाही. ज्या दिवशी आपण आपला राजकीय चेहरा दाखवू तेव्हाच आपण आरक्षण टिकवू, असे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पंढरपूर येथील सभेत व्यक्त केले आहे. मिळालेले अधिकार टिकवणे जसे महत्त्वाचे आहे तसे ओबीसी म्हणून ओळख टिकवणे हे सुद्धा महत्त्वाचे असल्याचेही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.